अनंत टी देई रिफ्रेश हमी.
सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाच्या संदर्भात थोडीशी विस्तृत सांगते तुमका की दोन महिन्यापूर्वी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे नानाभाऊ पटेल अध्यक्ष आणि ह्या जिल्ह्याचे संपर्कमंत्री बंटी पाटील यांच्या नेतृत्वाखाली भिवंडीमध्ये सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांची, तालुका अध्यक्षांची खास करून बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये दोन महिन्यामध्ये आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात आणि लोकसभेच्या संदर्भात सावंत काँग्रेस पक्षाला जमेची वस्त बाजू असलेला मतदारासंदर्भ मतदारसंघासंदर्भात चर्चा करण्यात आली. त्यामध्ये सर्व ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी एक नंबरवरती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी मतदारसंघ हा काँग्रेस पक्षासाठी सुटेबल आहे अशा पद्धतीची भावना व्यक्त केली. त्या दृष्टीने लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सबंध सावंतवाडी मतदारसंघामध्ये पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी गावागावामध्ये कार्यकर्त्यांशी संवाद चर्चा करून या ठिकाणी हा मतदारसंघ काँग्रेस पक्षासाठी कशा पद्धतीने संघटना बांधून आपला उमेदवार कोण असावा अशा पद्धतीची चाचपणी केली. आणि पंधरा दिवसापूर्वी झालेल्या बैठकीमध्ये, जिल्ह्याच्या बैठकीमध्ये की ह्या मतदार विधा सावंतवाडी मतदारसंघामध्ये तीन पक्षनिरीक्षक नेमून या ठिकाणी तालुकावार आढावा आणि अहवाल सर्व दोन महिन्यातील झालेल्या बाबींचा घेण्यात आला.
जिल्ह्याचे.
त्या दृष्टीने दोन दिवसापूर्वी सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्गमध्ये झालेल्या तालुका काँग्रेसच्या बैठकीमध्ये मॅक्झिमम पदाधिकारी आणि तालुका काँग्रेसचे ग्राम कमिटी, जिल्हा परिषद मतदारसंघाचे त्या ठिकाणी नेमलेली कमिटी हे सर्वांच्या उपस्थितीमध्ये उपस्थितीमध्ये गेल्या पंचवीस ते तीस वर्षामध्ये म्हणजे अगदी जेव्हा काँग्रेस पक्षाचे तुकडे झाले, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष जेव्हा तुटलं गेला त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या तरुणाचं नेतृत्व करण्याचा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळी तो धुरा सन्माननीय विलास गावडेंनी एन एस यू आयच्या माध्यमातून या ठिकाणी राबवण्याचा जी राबवायला सुरुवात केली ती युवक काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष या गेल्या पंचवीस वर्षामध्ये ते तीस वर्षामध्ये या ठिकाणी सर्वसामान्य तरुणांना, त्यामध्ये एन एस आयमध्ये जे तरुण होते, युवक काँग्रेसमध्ये होते, त्या सर्व तरुणांना एकत्रित करून आजची सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये आणि विविध पक्षामध्ये जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना म्हणजे आमदार असू दे किंवा अन्य लोकप्रतिनिधी असू दे, जे आज आहेत ते विलास गावडेंच्या नेतृत्वाखालीच तयार झालेले पदाधिकारी आहेत. आणि हे सगळं होत असताना अनेक सत्तांतरं झाली, अनेक संकटं आली, या सगळ्यावरती मात करून काँग्रेस पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून सर्व कार्यकर्त्यांना एकत्र करून या ठिकाणी विलास गावडेंनी ह्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष जिवंत ठेवण्याचं काम आणि उभारी आणण्याचं काम केलेलं होतं. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये विलास गावडेंना ह्या मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांची जी भावना होती, जी अनेक दहा दोन तीन म्हणजे नऊमध्ये पण होती, सोळा म चौदामध्ये पण होती, एकोणीसमध्ये पण होती आणि आजही आहे की ह्या सावंतवाडी मतदारसंघाचं नेतृत्व विलास गावडेंनी करावं म्हणून. तीच भावना आज आम्ही या ठिकाणी सर्व तिन्ही सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ल्याच्या बैठकीमध्ये जो अहवाल तयार केला तो प्रदेश काँग्रेसकडे आम्ही पक्ष निरीक्षकांच्या मार्फत पाठवलेला आहे. हा जो निर्णय आहे तो या देशामध्ये इंडिया आघाडी आहे, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आहे, निर्णय घ्यायची जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे ती सर्व शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची आहे. फक्त आम्ही या ठिकाणी या मतदारसंघामध्ये काँग्रेस प्रणित ते महाविकास आघाडी प्रणित जो उमेदवार आहे तो विलास गावडे हे अत्यंत कॅपेबल आहेत. सावंतवाडी किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कला, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रामध्ये अनेक असं काम ज्यांनी केलेलं आहे एक नंबरवरती ते विलास गावडे आहेत. त्याच्या त्याचं एक परिपक्व म्हणजे त्यांनी यूथ क्लबची पण स्थापना केली होती. त्यामुळे ह्या मतदारसंघाचा एकंदरीत विचार करता आम्ही सर्वजण विलास गावडे यांना महाविकास आघाडीचा उमेदवार व्हावा अशा पद्धतीची मागणी आमची आणि आग्रह असणार आहे.
तुमचं काय म्हणणं आहे माहिती आहे का की असं कुठचाही उमेदवार ठरलेला नाही, फक्त चर्चा झाली आणि आपली मिसेस सुद्धा आणि अन्य चेहरे सुद्धा इच्छुक आहेत. एक गोष्ट. दुसरी गोष्ट
म्हणजे कोणी कोणते नाव
कुठलाही ठराव घेण्यात आलेला नाही.
काय
कोणाचं म्हणणं?
कोणी
आणि त्याच्यानंतर असं म्हणणं आहे की जे तुम्ही ठराव घेतला तर त्याच्यावर एक ओळ सोडलेली आहे आणि जे ठराव लिहिला पहिला ठराव आणि त्याच्यानंतरचा ठराव याच्यात त्यात पेनाच्या शाईमध्ये तफावत आहे काय,
समीर वंजारी.
फरक आहे.
आणि तुम्ही काहीतरी ते गोडबंगाल केला जसं तुमचं तुमच्यावर त्यांचा आरोप
त्यांनी आरोप केल्यावर
असं
एक पहिले
तुम्ही
कोणाचा आरोप आहे?
समीर वंजारी.
समीर वंजारी.
समीर म्हणतो,
नाही, एक पहिल्यांदा महत्त्वाचं काय तुम्हाला सांगतो, आम्ही जी मागणी केलेली आहे ही तालुका काँग्रेसच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये मागणी केलेली आहे. काय एक दुसरा मुद्दा, विधानसभेची उमेदवारी सावंतवाडीत कुठच्याही तालुक्याला किंवा जिल्ह्याला मागण्याचा अधिकार त्याला नाही आहे. काँग्रेसचा एक कार्यक्रम असा आहे की त्यांना ऑल इंडिया काँग्रेस कमिटीची इलेक्शन कमी कमिटी एक अपॉइंट केली जाते, दुसरा उपसमितीने अपॉइंट केली जाते आणि त्यामार्फत विधानसभेसाठी जे इच्छुक आहेत त्यांचा डायरेक्ट प्रदेश काँग्रेसकडे फॉर्म भरून दिला जातो. त्यांचं जो काय बायोडाटा आहे आणि पक्षासाठी काम केलेलं आहे तो, आणि काही अंशी त्यांची अनामत म्हणजे पक्षनिधी पण दिला जातो. तालुक्यावरचा विधानसभेचा ती काय ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेची निवडणूक नसल्यामुळे विधानसभेचं सर्वस्वी जबाब म्हणजे जी काय रिस्पॉन्सिबिलिटी आहे ती इलेक्शन कमिटी घेते. त्यामुळे आम्ही कुठच्याही प्रकारचा कोण इच्छुक आहे, आता मी पण इच्छुक आहे तालुका काँग्रेस अध्यक्ष, पंचवीस वर्षाचं काम आहे, पण मी तालुका काँग्रेसमध्ये मांडू शकत नाही. मी मांडू शकतो प्रदेश काँग्रेसची जी बैठक असेल त्या बैठकीमध्ये, किंवा त्यांचा फॉर्म मी ऑनलाईन आहे तो भरू शकतो. त्यामुळे आपल्या आम्ही विलास गावडे यांना विधानसभेची उमेदवारी द्यावी आणि ती त्यांनी स्वीकारावी महाविकास आघाडीमार्फत, हा ठराव आम्ही कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे.
तुम्ही मग ठराव कसला घेतला?
पण ते म्हणतात घेतलाच नाही.
अधिकृत नाही, अधिकृत नाही, अधिकृत हा ठराव अधिकृत नाही.
हा नाही अधिकृत, अधिक एक मिनिट, अधिकृत आम
ठराव अधिकृत
अधिकृतच.
अधिकृतच.
आम्ही आमचा ठराव, आम्ही आमची मागणी काय केली की सावंतवाडी पहिला मतदारसंघ जो आहे तो महाविकास आघाडीने काँग्रेसला सोडावा आणि काँग्रेसला सोडून वेंगुर्ल्यातून सावंतवाडी आणि दोडामार्ग ह्या तिन्ही तालुक्यातून एकमेव नाव पसंती केली ती विलास गावडे यांची.
काँग्रेसला,
असं नाही विचारायचं बाकी कोणी सांगितलंच नाही.
बाकी कोणाला विचारलंच नाही. नाही नाही आणि
आता कालच्या मिटिंगला समीर वंजारी त्या मिटिंगला हजर होते, सावंतवाडीच्या मिटिंगला.
तेव्हा
तेव्हा सौ तेव्हा जेव्हा विलास गावडेचं नाव यांनी घेतलं तालुकाध्यक्ष म्हणून की बाबा विलास गावडे यांना आपण पसंती देत आहोत, तेव्हा समीर वंजारी समोर होते. त्यांनी सांगितलं नाही की बाबा साक्षी वंजारी आपण इच्छुक आहोत, आपण त्या पण विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत, असा त्यावेळी कुठेही असा त्या मिटिंगमध्ये विषय झाला नाही.
नाही नाही नाही
पण त्यांचं म्हणणं आहे काय, चर्चाच झाली नाही.
चर्चा झाली ना?
आपल्या समोर आपल्या समोर ह्या अशा ह्याची चर्चा झाली नाही.
हा विषय आला नाही.
एक मिनिट, एक एक मिनिट, हे बघा, एक एक मिनिट सांगतो तुम्हाला.
नाही, चर्चा झालेली आहे.
बघा, मी ह्या सावंतवाडी तालुका काँग्रेसचा अध्यक्ष आहे, बैठकीमध्ये अधिकृत अध्यक्ष आहे. बैठकीमध्ये जे काय घडलं ते मी अत्यंत जबाबदारीने सांगू शकतो, हे आपल्यासमोरच सांगणार आहे ना. मी रिस्पॉन्सिबल आहे. पक्षाचा समीर वंजारी पहिल्यांदा तालुका काँग्रेसचा पदाधिकारी नाही आहे, तो जिल्हा काँग्रेसचा पदाधिकारी नाही आहे, तो महाराष्ट्राच्या कुठच्याही कमिटीचा मेंबर्स नाही आहे. त्याला पहिल्यांदा तालुका कार्यकारिणीमध्ये बैठणे बसण्याचा नैतिक अधिकार नाही, हे आधी मुळात लक्षात घ्या. त्यामुळे त्याचा ह्या पक्ष कार्यकारिणीशी संबंध येतच नाही का, तो उपस्थित राहू शकतो. आणि जी प्रेसला किंवा इतर बातमी ती मी जबाबदारीने तुमच्यासमोर दिलेली आहे, बाकी कोणाच्याही गृहीत धरायचं काय कारण नाही.
ते आलं पाहिजे. झालं.
हो,
मग माजी जिल्हाध्यक्ष म्हणून अं, त्यांचं हे आहे ना.
हे बघा, मला आमच्यापर्यंत त्याच्याकडे कुठच्याही प्रकारचं कागदोपत्री तो जिल्हाध्यक्ष माजी आहे किंवा नाही आहे ह्याच्याबद्दलची कुठची माहिती नाही. त्यामुळे अशा पद्धतीचं त्याला कुठचंही नाव देणं हे माझ्या दृष्टीने तरी चुकीचं आहे.
काँग्रेसमध्ये तरी आहेत की नाही?
ते आम्हाला हे बघा, पक्षाचा अधिकृत सदस्य म्हणून हे बघा, पक्षाचे अधिकृत ह्या देशामध्ये अडतीस पॉईंट तीन एवढ्या पद्धतीचं काँग्रेस पक्षाला मतदान झालेलं आहे. माझ्या मतदारसंघामध्ये मी साधारणपणे साडेसातशे क्रियाशील काँग्रेस पक्षाचे मेंबर्स केलेले आहेत. काय त्याच्यामधील तो पण असू शकतो. याचा अर्थ कोणाला लोकशाही आहे. सोनिया गांधींच्या विरोधात सुद्धा राजेंद्र प्रसादने फॉर्म भरलेला होता प्रदेश काँग्रेसमध्ये. आम्ही कोणाला नाकारत नाही आहे, परंतु तालुका अध्यक्ष म्हणून पक्षाची भूमिका आणि पक्षाला पोषक असणारं वातावरण आणि माझ्या दृष्टीने ते महत्त्वाचं आहे की येणाऱ्या काळामध्ये माझ्या पक्षाचा उमेदवार ह्या विधानसभेमध्ये निवडणूक लढून जिंकायला पाहिजे.
पण साहेब एक लक्षात घ्या, तुम्ही एक एक मिनिट थांबा.
आहे आहे. आणि सर्वां
तुम्ही सांगता आता पत्रकार परिषदेत आम्हाला सांगता की ते सदस्य नाही, मग तुमच्या बैठकीत जेव्हा ते बसतात किंवा जिल्हा बैठकीत बसतात तेव्हा तुम्ही अं, त्यांना कसं सा- हे करून घेता?
कार्यकर्ते कार्यकर्ते
नाही नाही ते कार्यकर्ते म्हणून एक आता विषय
कार्यकर्ते आहेत. नाही नाही
हो, तुमच्या प्रत्येक जिल्हा कमिटीच्या बैठकीत वगैरे असतात, तुमच्या जिल्हाध्यक्षांच्या आणि बाकीच्या पदाधिकाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात, तेव्हा तुम्ही कशाला हे करत नाही?
मूळ मूळ मुद्दा मूळ मुद्दा नाही मूळ मूळ मुद्दा नम हॅलो हॅलो पूर्ण आहे का पूर्ण आहे का पूर्ण आहे का मूळ जरा जरा
हो, बाकी कोणी येऊन बसू शकतो का तुमच्या
एक एक मी मी
जरा जरा
बैठकीला?
बोलते ना, एक एक मिनिट.
जरा जरा एक जरा एक जरा जरा एक जरा एक ह्या ह्याच्यात ह्या ह्याच्यामध्ये जरा
हे बघा,
कोर कमिटीच्या बैठकीत कसं कार्यकर्ता बसतो?
जरा जरा प्लीज जरा
कोर कोर कमिटीच्या कार्य बैठकीत
बसू शकतात.
नाही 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 नाही
बोलण्याचा अधिकार नाही.
जरा प्लीज जरा मूळ मुद्दा बाजूला पडतोय मूळ मुद्दा बाजूला पडतोय.
मग त्याच सांगतो ना.
मुद्दा हा आहे की विलास गावडेंचा ठराव झाला की नाही.
ही सभा आहे, ही पक्षाची सभा,
मुद्दा हा आहे की विलास गावडेंचा ठराव झाला की नाही.
त्यांचो मेंबर आणा तो
हो साहेब.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे
नाही म्हणाक नाही त्यांनी.
त्यांनी म्हटलं ना ते बसू शकतात परंतु बोलू शकत नाही, बरोबर आहे.
बोलू शकत नाही, बरोबर आहे बरोबर आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की मुद्दा हा आहे की विलास गावडेंचा ठराव झाला की नाही, तर नम्रपणे सांगतो की विलास गावडेंचा ठराव तिन्ही तालुक्यामध्ये म्हणजे वेंगुर्ला तालुक्यामध्ये झाला, स दोडामार्गमध्ये झाला, सावंतवाडीमध्ये झाला. पण महत्त्वाचा विषय आहे की हा काँग्रेस हा महासागर आहे. काँग्रेसमध्ये सगळेजण इच्छुक होऊ शकतात, ज्या जो काम करतो तो इच्छुक न मा मानणारच, म्हणजे आपल्याला विधानसभा आपल्याला उभं राहायचं आहे. पण संघटनात्मकदृष्ट्या वेंगुर्ला तालुक्यातून, सावंतवाडी तालुक्यातून आणि दोडामार्ग तालुक्यातून त्या त्या कमिटीच्या बैठका घेऊन त्या तिकडच्या लोकांबरोबर चर्चा करून पक्षनिरीक्षकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही तालुक्याचे तिन्ही पदाधिकारी, आज फक्त दोडामार्गचे तालुकाध्यक्ष आले, त्यांची तब्येत मा हो पण पण Yes, फक्त संघटनात्मक आम्हाला वाटलं
तुमचं थोडक्यात मागणे काय आहे की कोणी राहावं, दहा ऑगस्ट पर्यंत जे पक्ष देईल आम्ही तुम्ही मागणी केली
नाही, नाही, बरोबर आहे.
की या वेंगुर्ला सावंतवाडी दोडामार्गमध्ये विलास गावडेंचं काम आहे, विलास गावडे निवडून येऊ शकतात.
मार्फत केली असेल.
त्यांनी त्यांनी काय केली याची आमचं
बघा, मागणी ही करू शकतात, त्याचा प- अर्ज करू शकतात,
अर्ज करू शकतात ना.
त्यांनी केली
पण आम्ही साक्षी वंजारी मॅडम अर्ज करू शकतात, पण वेंगुर्ला सावंतवाडी दोडामार्ग या तिन्ही तालुक्याच्या लोकांनी विलास गावडेंना पसंती दाखवलेली आहे.
अधिकार आहे. प्रत्येक
पसंती देण्यामागचं कारण सुद्धा काय, तर अध्यक्षांनी आपल्याला स्पष्ट केलं की कॅपेबल, आम्हाला पण वाटतं कार्यकर्ता कॅपेबल उमेदवार कोण, तर आजच्या घडीला ज्यांनी पंचवीस वर्ष याच्यापूर्वी जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष सांभाळलं,
थोडक्यात त्यांची चौदा पासून मागणी होती
आणि कॅपेबल उमेदवार आहे आणि आम्ही अशा कॅपेबल उमेदवार आम्ही मागणी केलेली आहे.
सांगा.
आपण जे विलास गावडेचं नाव सुचवलेलं आहे, गेल्या पाच वर्षात विलास गावडे कुठे दिसलेच नाही.
गेल्या पंधरा वर्षात दिसलेच नाही.
आहे. हे बघा, काय तुम्हाला
पंधरा वर्षात दिसलेच नाही.
पंधरा वर्षात दिसले
नाही नाही, एक तुम्हाला सांगतो, दोन दोन मिनिटं सांगतो तुम्हाला.
कार्यकर्त्यांना पण
दोन हजार सोळामध्ये जी नगरपालिकेची निवडणूक झाली वेंगुर्ल्याच्या निवडणुकीमध्ये, जरा जरा बोलू हो साहेब, हो परत पवार साहेब नाही असू दे, बरोबर आहे. एक मला तुम्हाला सांगतो, अकरामध्ये एक मिनिट तुम्हाला सांगतो, तर मी बोलतो, अकरामध्ये वेंगुर्ला नगरपरिषदेची निवडणूक झाली, त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे विलास गावडेंच्या नेतृत्वाखाली निवड नगरसेवक निवडून आले, अख्ख्या महाराष्ट्राने बघितले.
आता ऐकून
दोन हजार सोळामध्ये निवडणूक झाली, त्यामध्ये सात नगरसेवक विलास गावडेंनी काँग्रेस पक्षाचे मागून घेतले आणि सातही निवडून आणले वेंगुर्ल्यामध्ये. एक मिनिट, माझ्यासारखा काँग्रेस पक्षाचा जो कार्यकर्ता आहे साहेब ना का, तो सुद्धा वेलू विलास गावडेंच्याच नेतृत्वाखाली काम करत आहे आजही. कसं असतं, प्रसिद्धी आणि प्रसिद्धीच्या पाठीमागे विलास गावडेंना मी सांगतो, ऐका ना दोन मिनटं साहेब, विलास गावडेंचा एक स्वभाव गुण आहे कार्यकर्त्यांना. मी तुम्हाला आता अन हे सांगतो, कार्यकर्त्यांनी आपण प्रमोट व्हायला पाहिजे ही त्याची भावना आहे. त्यामुळे तो आपण स्वतः कुठच्याही बैठकीला येत नाही, कार्यकर्त्याने जावं, उभारी देण्याचं काम करतो सातत्याने.
उभारी देण्याचं
ज्यावेळी एकोणीसमध्ये या ठिकाणी जेव्हा आपले अशोक चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष होते आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेब होते, त्यावेळी एकशे तीस गाड्यांचा ताफा घेऊन साधारण एक हजार लोकांना वेंगुर्ल्यातून घेऊन जाहीर सभा सक्सेस करण्याचं काम, वेंगुर्ला जनसंघर्ष यात्रा सक्सेस करण्याचं काम विलास गावडेंनीच केलेलं होतं का. त्यामुळे काम चालू आहे, लक्षात घ्या.
सावंतवाडीत दिसले नाही म्हणतो
हो साहेब, तुम्ही सगळं सांगता बरोबर आहे, आम्हाला सगळं तुमचं पटतं.
सावंतवाडीत दिसलेच नाही आम्हाला विलास गावडे कसे आहेत ते.
दिसणार दिसणार
फक्त तुम्ही सांगा, गेले गेले तीन चार वर्ष, गेल्या पाच वर्षापासून महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या अर्चना घारे या गावागावात फिरतात आणि त्यांनी दहा त्यांच्या पक्षाच्या जिल्हाध्यक्षांनी जाहीर केलं की महाविकास आघाडीचे आमच्या या उमेदवार असतील आणि ते काम करतायत, म्हणजे असं काय तुम्ही ना नाकारण्यासारखं नाही, म्हणजे जे त्यांच्या पक्षाने
बरोबर. बरोबर, नाही करतायत.
तसे विलास गावडे दिसले नाही.
सांगितलंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कार्यकर्त्यात आहेत, पत्रकारांना दिसत आहेत डोळ्याने, पण एकंदरीत काँग्रेस अचानक म्हणजे विलास गावडे करत नाही तो तुमचा लाभ तुम्हाला दिसले असतील, तो आम्ही न दिसला तो तुमचा प्रश्न. परंतु अर्चना घारे तयारीला लागली असताना आणि देशात आणि आता राज्यात महाराष्ट्रामध्ये राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये तुम्हाला महाविकास आघाडीची सत्ता आणायची असेल तर असे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे सांगताय आम्ही लढणार, काँग्रेस म्हणताय आम्ही लढणार, असं एक होऊन का लढत नाही?
हे बघा, लो लोकशाहीमध्ये काँग्रेस पक्ष हा लोकशाही मानणारा पक्ष आहे.
लोकसभेच्या
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला पक्ष मोठा करायचा अधिकार आहे, बरोबर की नाही? आता आम्हाला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना काय वाटतं की आम्हाला हक्काचा आमचा काँग्रेसचा आमदार असावा, त्याप्रमाणे आम्ही आमची मागणी पक्षाकडे ठेवलेली आहे. लक्षात आलं ना? पक्ष ज्यावेळी निर्णय घेईल, पक्ष अर्चना घारे परबना देईल महाविकास आघाडी, आम्ही त्यांचं काम करू.
माझं काय मत आहे, दोनच मिनिटं तुम्ही पक्ष
कोणी शिवसेनेला, बरोबर बरोबर.
म्हणजे तुमका नावाक आता सांगितलं नाही म्हणून तुम्ही आपला
वाढवा
नाही, तसं नाही, नावाला नाही, आमचा आमचा
ठराव
नाही नाही मी कशाला म्हणतोय की जनतेला असं वाटतं आजच्या राजकारणाच्या स्थिती गेल्या पाच दहा वर्षातल्या राजकीय स्थितीबद्दल, हा राजकीय स्थितीबद्दल
अधिकार आहे तो आम्ही जाहीर केला की आम्हाला महाविकास आघाडीला. बरोबर बरोबर बरोबर, आम्ही एकत्र होऊनच लढणार. जो जे आमचे वरिष्ठ आम्हाला जो निर्णय देतील
नाही नाही, आणखी आणखी
हा या
ते आम्ही एकत्र लढणार.
एक माझा प्रश्न आहे, आणखी एक प्रश्न आहे माझा. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस होती ना ते महाविकास आघाडी बरोबर, पण ते विलास गावडेच्या सभेमध्ये दिसले नाही,
होते होते ना, ते वेंगुर्ल्याचे निरीक्षक, वेंगुर्ल्यामध्ये पूर्णपणे काम करत होतो आम्ही.
सावंतवाडी दिसले नाही, दोडामार्ग दिसले नाही.
नाही, पण वेंगुर्ल्यामध्ये त्यांची जबाबदारी वेंगुर्ल्याची होती ना, वेंगुर्ल्यामध्ये त्यांनी आपली जबाबदारी पूर्णपणे राबवली.
अहो तसं नाही, अहो इथे होते ना तुमचे पदाधिकारी.
नाही ना, होते, प्रत्येकाची जबाबदारी विभागलेली होती, त्याप्रमाणे त्यांनी काम केलेलं आहे.
दुसरा एक
हो, Sameer Wanjari यांनी केलेल्या आरोपांना तथ्य नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
बस, thank you.
आपण जास्त महत्त्व देत नाही.
हा, त्यांच्या आरोपांना महत्व देत नाही.
आम्ही आम्ही एक तुम्हाला मी परत सांगतो,
आम्ही
हा, हो, हा.
मी सावंतवाडी तालुका काँग्रेसचा अध्यक्ष आहे. सावंतवाडी तालुका अध्यक्ष या नात्याने काँग्रेस पक्षाच्या कुठच्याही प्रक्रियेला जबाबदारीने उत्तर द्यायला मी समर्थ आहे. मी ज्या अध्यक्षा ज्या माझ्या अध्यक्षतेखाली जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये विलास गावडे यांना ह्या विधानसभेसाठी महाविकास आघाडीची उमेदवारी द्यावी अशा पद्धतीची कार्यकर्त्यांची भावना आहे आणि ते प्रोसिडिंगप्रमाणे आम्ही आमचा अहवाल प्रदेश काँग्रेसकडे पाठवलेला आहे आणि आपल्यासमोर मांडलेला आहे. दुसऱ्या विषयावरती चर्चा होणार नाही.
तो तुमच्याकडे त्यांनी द्यावं म्हणणं तुमच्याकडे, त्यांनी तुमच्याकडे येऊन द्यावं काय असेल ते त्यांचं.
हा
बरोबर.
नाही, त्या ज्याची कोणी एक हा हे
ठरावात फेरफार झाला तो ठरावात पेन बदललं काहीतरी तो
नाही नाही नाही,
बघा, तुम्हाला हे सांगू, जर मी लाईव्ह बोलत असेल, लक्षात घ्या, मी रिस्पॉन्सिबल आहे.
त्यांच्या आरोपाला तुम्ही किंमत देत नाही थोडक्यात ना.
मी लाईव्ह सांगतोय की ह्या बैठकीमध्ये विलास गावडे यांच्या नावाची शिफारस झाली.
नाही नाही, आम्ही लाईव्हच विचारतो. त्यांचा आरोप आहे, त्यांचा आरोप आहे की
हो, त्यांनी केलेल्या आरोपाचं सांगा ना तुम्ही खंडन कर, त्यांच्या आरोपाचं
त्यांची हे बघा
शाईत बदल केला.
खंडन करतात का तुम्ही?
साहेब, तुम्हाला सांगू, त्यांची
शाईत बदल केला,
शाईत बदल केला.
पक्ष एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
हो, सांगा ना,
पेन बदललं ना तो एक पेन वेगळं
दोन मिनिटं
त्यांच्या आरोप
ऐका ना, एक एक
अंगावर
नाही नाही एक मिनिट, पेन बदल, दोन मिनिटं ऐका सांगतो तुम्हाला.
पेन बदललं.
त्यांची जर तक्रार असेल, दोन मिनिटं ऐका, तो जर पक्षाचा कार्यकर्ता असेल त्यांनी पक्षाकडे तक्रार द्यावी. जे काय असेल जर त्यांनी सांगितलं फेरबदल झाला आणि काहीतरी झालं, चर्चा नाही झाली, प्रसिद्धी माध्यमांकडे जाण्याची जबाबदारी त्यांनी कृपया कोणी घेऊ नये. त्यांची मागणी असेल, कोणाची तक्रार असेल त्यांनी पक्षाकडे करावी.
कोणत्या कार्यकर्तीत नाही.
हा?
कोणत्या कार्यकर्तीत
कोणत्याही कार्यकर्तीत नाही. आज रोजी कार्यकर्ते आहेत.
कार्यकर्ते आहेत.
कार्यकर्तेत नाही.
सदस्य
नाही, कार्यकर्ते आहेत.
दुसरं एक, ते पक्षात आहेत की नाही आहेत होय ना, पक्षात राहून ते पक्षविरोध काम करतायत, त्या संदर्भात तुमची काय भूमिका असेल?
ती पक्ष निरीक्षण आजपर्यंत ठरलेलं नाही आहे, आमच्यापर्यंत काय आलेलं नाही आहे. प्रसिद्धीला जाऊन जर कोण अशा पद्धतीचं चुकीचं काहीतरी आणि पक्षामध्ये दुफळी मार माजवण्याचा जर कोण प्रयत्न करत असेल तर त्याच्यावरती पक्षश्रेष्ठी काय तो निर्णय घेतील.
आणि
आणि पक्षाचा जर पदाधिकारी असता तर मी इमिजिएट त्याला काळू निलंबित करण्याचा मागणी केली असती. तो कार्यकर्ताच आहे, तो पदाधिकारी नाही आहे, त्यामुळे प्रश्नच येत नाही.
त्यांच्या घरात जिल्ह्याचं पद आहे, जिल्ह्याचं पद आहे त्यांच्या घरात महिला काँग्रेसचं.
त्यांनी केली का तक्रार? एक एक मिनिट, त्यांनी काय तक्रार वगैरे आपल्या आपली केलेली आहे का? नाही, त्यांनी केलेली नाही आहे ना.
दुफळी वाजवणाऱ्यावर तुम्ही पक्षाकडे कारवाई करण्याची मागणी करणार का?
शंभर टक्के
करणार.
आणि आणि असे आदेश पटोले साहेबांनी एक वर्षाच्या बैठकीत दिलेले आहेत की कोणी असं पक्षातील बाबीत मीडिया समोर जाऊ नये. या अशा बैठकीना जे ज्यांनी उपस्थित होते त्यांना ते माहिती आहे.
आणि काल तुम्हाला सांगतो, ऑब्झर्वरनी पण हेच सांगितलं जिल्हा काँग्रेसच्या की मतभेद कुठच्याही प्रकारचे असता कामा नये.
मतभेद बाजूला ठेवले.
ज्याला कोणाला पक्षाची उमेदवारी पाहिजे असेल त्यांनी अधिकृत आपल्याकडे मार्फत जिल्हाध्यक्षांचं ऑब्झर्वर आपले अजिंक्य देसाई साहेब आहेत.
ऑब्झर्वर कोण?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.